छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान नाही झालेला आहे, कधी होणारही नाही. आणि या लोकांची सत्तेसाठी काही पण तळवे चाटणाऱ्या लोकांची कधीही ते छत्रपती शिवरायांचा अवमान करू शकत नाहीत. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील जनतेला दिलेला संदेश आहे की माझा महाराष्ट्र, आपलं स्वराज्य या मोदी शहांच्या प आक्रमणापासून वाचवण्यासाठी दिलेला संदेश आहे. नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. जी गोष्ट औरंगजेब बादशहाला त्याच्या पूर्ण हयातीत शक्य झाली नाही, जी गोष्ट आदिलशहालाही त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये शक्य झाली नाही, कुतुबशाहीला सुद्धा शक्य झाली नाही, छत्रपतींचा अवमान करणं कुणाच्याही कोणत्याही बलाढ्यशाहीला शक्य झालं नाही. तो अपमान या सत्तांध आणि मतांध मतांध मतासाठी सत्तेसाठी वाटेल ते करणाऱ्या सत्तेनं ती गोष्ट करून दाखवलेली आहे. तसं पाहिलं मोदी शहा असतील अथवा त्यांचा भाजप असेल अथवा त्यांची ती त्यांच्या पाठीमागे असलेली ती मात्र संस्था असेल, या कुणालाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी आणि या संघ परिवाराच्या आणि भाजपच्या विचाराशी कुठेही साधर्म्य तुम्हाला कुठेही आढळून येणार नाही. एक गोष्ट बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे कसं की शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागणार नाही एवढी दक्षता घेणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज. आणि शेतकऱ्यांचे मुडदे पाडणारं सरकार म्हणजे आंदोलनं उभी आहेत, आंदोलन करतायत शेतकरी आणि सातशे शेतकऱ्यांना मृत्यू स्वीकारावा लागलाय तरीही हे सरकार यत्किंचितही मागे सरकायला तयार नव्हतं. ते सरकार छत्रपती शिवरायांच्या विचाराचं कसं असेल ते म्हणजे. आणि आणखी एक छत्रपती शिवरायांच्या विचारांचं वैशिष्ट्य आहे की त्यांच्या सैन्यामध्ये असणाऱ्या मुसलमानाकडे ते जर एखाद्या लुटीमध्ये जर एखाद्या लुटीमध्ये जर एखादा धर्मग्रंथ कुराण त्यांना जर सापडला किंवा एखादा बायबल सापडला तर तो ग्रंथ आपल्या सैन्यातील त्या धर्माच्या लोकांकडे सुपूर्द केला जायचा, आदरपूर्वक केला जायचा. म्हणजे इतर धर्मीयांचा द्वेष न करणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वभाव, विचार आणि नीती होती. तो विचार आणि ती नीती या भाजपच्या जो मूळ पिंड आहे तो मुस्लिम द्वेषावर पोसलेला राजकीय पिंड असलेला तो पक्ष, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी त्यांचं कुठं नातं असणार आहे?
सत्तेसाठी आणि मतासाठी वाटेल ते करणारे, त्यांना खरंच प्रभू रामचंद्राचा वापर त्यांनी आजवर केला. अहो त्या प्रभू रामचंद्राला सुद्धा निवडणुकीच्या राजकारणापायी त्यांनी वेठीसच धरलं. मुहूर्त नसताना अर्धवट मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राला स्थापना करण्यात आली त्या मूर्तींची. ही म्हणजे अगदी ते धर्मकार्य होतं की राजकीय कार्य होतं असं सुद्धा म्हणायला आता ते सांगता येत नाही, पण धर्माचार्य सांगत आहेत की ते धर्मकार्य मुळीच नव्हतं, ते राजकाज होतं, कारण ते मतासाठी केलेलं गोष्ट होती आणि ते लगेच गळायला पण लागलं. संसद असेल बघा, संसद गळायला लागली, त्या अयोध्येमधले रस्ते खचले. आणि जे काही मोदी एक विचार बघा सुरुवातीला की ओ दीदी म्हणणारे ॲक्ट ऑफ गॉड नाही, ॲक्ट ऑफ फ्रॉड म्हणणारे मोदी, त्यांच्या याच्यामध्ये तर पुलं आता किती कोसळले आणि रस्ते किती काय झालंय आता ते सांगायचं म्हटलं तर आपल्याला इथे वेळ कमी पडेल. म्हणजे हा जो फ्रॉड आहे तो किती आहे, प्रचंड आहे. आणि तो किती आहे बघा ना, इलेक्शनच्या तोंडावर, निवडणुकाच्या तोंडावर केंद्र सरकार नौदलाला आदेश देत आहे आणि नौदल सांगतंय की आमच्याकडे असे तज्ज्ञ पुतळा करणारे तज्ज्ञ आमच्याकडे नाही आहेत, ते राज्य सरकारकडं जात आहे. हे राज्य सरकार म्हणजे सुधीर मुनगंटीवार जे काही ते सांस्कृतिक मंत्री त्यांच्याकडं येतं, तिथून हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येतं. आणि किती नतद्रष्ट अविचारी म्हणावं हे सरकार, मूर्ख, एखादा मूर्खपणाचा कळस म्हणावं. ताशी वेग पंचेचाळीस आला म्हणून काहीतरी ताशी वेग, वाऱ्याचा वेग, अरे समुद्राचा किनारा आहे, ता वारे तसेच वाहतात तिथे, पर्यावरण आणि तिथले हवामानाचा अभ्यास करून पुतळा बसायचा असतो. म्हणजे जर तो वादळी वाऱ्यानं आणि पावसानं कोसळणार होता तर तो काम निकृष्ट ॲक्ट ऑफ फ्रॉड असेल ना शंभर टक्के. आणि मग हे खापर आपण तो नौदलाने केलं होतं, नौदलानं तो पुतळा उभारला होता असं म्हणून आपल्या मूर्खपणावर पांघरून टाकणारं सरकार कसं सत्तेमध्ये मतासाठी काय करणार आहेत? सुरत लुटणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि हे ताशी पंचेचाळीस वेग आला म्हणून त्या सुरतेच्या शहांची आणि मोदींची मुजरा समोर मुजरा घालणारे हे आमचे मुख्यमंत्री ते सांगतायत की वा ताशी पंचेचाळीस वेग, काय बोलताय? म्हणजे आपल्या सार्वजनिक बांधकाम तो मंत्री ते सांस्कृतिक मंत्रालय यांच्या घोडचुकांचं खापर तुम्ही नौदलाच्या डोक्यावर फोडू पाहताय.
नौदलाकडे कुठं म्हणजे तुम्हाला निवडणुकासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहायचा आहे. तो कोण जयदीप आपटे, त्यानं कधी एक दोन फुटाच्या मूर्ती बनवल्या तो, आणि त्या एक दोन फुटाच्या मूर्ती बनवणाऱ्या शिल्पकाराला हे सरकार तीन महिन्यामध्ये सर म्हणजे पुतळा उभा करायला काम देत आहे, तीन महिन्यात उभा करायचा आहे. जे काम शिल्पकार असतील, वेळ, काम आणि गुणवत्ता याचा कुठेही काही एक संबंध न ठेवता ज्यानं कामच केलं नाही, दीड दोन फुटाचे पुतळे उभारले तर अशा लोकांना काम दिलं गेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तीन महिन्यामध्ये पाहिजे, यांना वेळेमध्ये पाहिजे. कारण काय? छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार म्हणून, ती नैतिकता आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर प्रेम आहे म्हणून नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याच्या पाठीमागं यांना मताचं राजकारण होतं, सत्तेचं राजकारण होतं. सत्तेसाठी वाटेल ती किंमत मोजायला ही मंडळी तयार आहेत. तीन महिन्यामध्ये यांनी तो पुतळा उभा केला, तो एक वर्ष सुद्धा टिकू शकला नाही. आणि शंभर शंभर वर्षाची पुतळे आजही आपल्याकडे आजतागायत अतिशय वैभवानं आहेत ना. मग हे काय झालं? तो जयदीप आपटे खरंच तो लायक होता का तो पुतळा बांधण्याकरिता? एवढंच नाही तर ते बघा आता किती बुद्धिवान म्हणावं, म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याकडं ती जबाबदारी सुद्धा पुतळ्याची सार्वजनिक बांधकाम खात्याकडे होती. आणि आमचे म्हणतायत की नाही तो नौदलानं उभारला. अहो नौदल सांगतंय की ती जबाबदारी स्थानिक बांधकाम विभाग म्हणजे पर्यायानं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होती. म्हणजे जबाबदाऱ्या कशा झटकल्या जातात, म्हणजे तिथे तो पुतळा अगदी फ्रॉड करून उभा केलाय, मतासाठी उभा केलाय. म्हणजे या महाराष्ट्रातील जनता येत्या विधानसभेला हा संदेश नक्कीच त्यांना कळेल की महाराष्ट्र हा किती आक्रमण परतवून लावणार आहे.